अरे हाय ना आता चार्जर, दोन दोन कशाला काढले ते ठेव. जर्किंग मध्ये बघ खिशामध्ये. ये लवकर, चल घेऊन बाहेर. Chinese मागवले, चावचं खाणे बघा Chinese चालू. चाऊ ए काय घेतलंय?
बघू काय
दोन दोन पिणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. चालू आहे बघा सकाळी सकाळी कामं. आता उठले बघा 10 वाजता, मस्त लवकर उठलो आज. चावणी झोपून दिले, लाईट पण गेली होती. होय बघा चालू आहे आमचं खेळणं, राडा करून ठेवलं सगळीकडे. भूते भूते भूते. तर आता बघा ना जेवण वगैरे करतो, आता भूक लागली. सकाळी जरा उशिरा चालू कामावरून. काय जरा मस्त झालं काल, पैसे पण चांगले झाले त्याला. काय केलं रे जेवायला? जेवायला काय केलंय?
बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे, वांग्याची भाजी आहे थोडी पातळ, श्रीखंड चपाती, वरण भात पण केलाय.
अजून थोडं पापडा जळती का?
करते ना.
नाहीतर आपण ते हे आणलंय ना
काय
उडदाचे पापड.
आणले नाही, उडदाचे पापड नाही आणले, ते आपण ते तांदळाचे वगैरे पापड घेतलेत.
तू तर म्हटली डिमार्टमधून घेणार आहे तांदळाचे.
हां
चांगला कधी
चांगलं लागतात.
त्याला विचार खायचे का?
त्याचं कुरकुरे खाणं चालतं, दाखवते किती सांडवलंय त्याने. राडा तर बघा कसं केलंय. कपडे तिला फ्रॉक घातलेली, फ्रॉक काढून टाकली, टॉवेल परत अजून काढायचं चाललंय तिचं.
चावड्या हे काय रे चावड्या, काय करून ठेवले हे सगळं? हा हे काय करून ठेवले सगळं? चमचा
करू दे तिला, काय राडा करायचं तर करू द्या, नंतर आवडतं सगळं एकदाच
पापड वगैरे आहे नको?
आणते.
हा हो मित्रांनो, वरण भात
बटाट्याची भाजी चपाती खा ना.
नको ना आता, खाल्ले ना रात्री बटाट्याची भाजी, जास्त भूक नाही मला.
वरण भातच खायचं
फक्त वरण भात ते पण खाऊ वाटेना, पण झोप लागण्यासाठी परत खातो.
बरं का. थोडी वांग्याची भाजी खा.
बरं बाकीच्या भाज्या तुझं काय चाललं रे? हा या मित्रांनो जेवण करायला, वरण भात खातोय बघा. या तू जेवली का?
आम्ही खाल्ले भाजी चपाती, आता वरण भात खातो सोबत.
हा चार्जर, चार्जर काय
चार्जर कशाला ठेवलं, चार्जर कशाला ठेवलं होतं
कश म्हणजे?
बघा ना कसं काढलंय परत तिने.
अरे हाय ना आता चार्जर, दोन दोन कशाला काढले ते ठेवून दे ते.
कशाला राडा काढते शाव, ठेवून दे ना तिथं आहे एक चार्जर.
तिथं आहे ना चार्जर. हे काय इथं चार्जर लागले बघा मित्रांनो, तरी पण तिथे दोन दोन चार्जर बाहेर काढलेले आहेत. अरे चावड्या जरा सांगितलेलं आहे ते खराब झालं, आपण ते लावू चार्जर, ठेव जरा.
काय झालं मग? ते डोक्याला लावायचं आहे का? ते बाटलीचं आहे ना?
काय कर.
काय असं नाटक करते का येडवणी हे? हा?
राडा बघा कसं काढलं. आता तर अजूनच काढलंय तिने. बाऊ झालाय म्हणते हो तिला लागलं.
लागले का तुला तिथं?
दगड लागलाय.
बरं बरं.
पोटात दगड लागलाय म्हणते हो डोक्याला. ते माऊलीच्या डोक्याला लागला होता, त्यांनी तशी पट्टी लावली होती पांढरी, त्यामुळे ते तसं लावलं.
हां का? होय.
अयो.
तर मित्रांनो बघा, आता मस्त मगाशी जेवण वगैरे केलं होतं. जेवण वगैरे करून दुपारी मस्त झोपलो. झोपलो पण लाईट सारखीच जाते बघा. जवळजवळ 4 ते 5 वेळा लाईट गेली आज, आहे ना रे? लाईट गेल्यामुळं काय झालं, झोपमोड झालेली आहे, नीट झोप पण झाली नाही. आणि त्यात आमची चाव मागं लागली, बाहेर जायचं बाहेर जायचं बाहेर जायचं. तर चला म्हटलं तिला बाहेर पण जरा फिरून आणू आणि 6-7 वाजता लॉग इन करावं म्हटलं. कुठं गाडीवर जायचं म्हणते बघा, गाडीवर. काय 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 काय?
मम्मीला, पप्पाला, बेबीला.
सकाळ धरणं कपडे घातले नाही बघा, सकाळ धरणं, सकाळ धरणं उघडच आहे सकाळ धरणं. हां का रे असं करतोय बघा, ते घालायचे आता म्हणते बाहेर जाताना. हां काय
तू नको घालू, मी घालते.
बरं घाल तुझ्या हाताने, बाहेर येतं म्हणते ना तू. तर मित्रांनो जरा चांगलं फिरून वगैरे आणतो मस्त. 6-6:30 वाजता लॉग इन करतो आज. काय रे जरा मासे पण बघतो भेटतात का. मासे 2 दिवस झाले चक्र मारतोय.
मासे काय भेटणार, 2 दिवस झाले आम्हाला.
मासे पण बघतो जरा भेटले तर घेऊन येतो. होय चावल आमचे मासे आवडते मला. फिश खायचं आहे ना? हां उरका पटापटा चला.
तोंड धुते.
तर चला मित्रांनो निघालो आता. चाव पटकन उरक, माशा आणूया आता. हां भेटले तर घेऊन येईल. 1 किलो चालतं, जास्ती नाही आणत. खाणार ना? चल उरक, चावी गाडीची चल. चावड्या चल. चला. तर जर्किंगमध्ये गाडीची चावी बघ व्यवस्थित बघ, जर्किंगमध्ये, जर्किंगमध्ये बघ खिशामध्ये. ये लवकर चल घेऊन बाहेर. chinese खायला आणले बघा. पहिले चॉप्सी चटणी मागवली बघा चावनी, तिला आवडते चॉप्सी. होय चावड्या खायचे ना? हा हा काय मॅगीच आहे ती, चॉप्सीला मॅगी म्हणते बघा.
मॅगी खायची नाही. मॅगी म्हणजे काय? नूडल्स मॅगी.
नूडल्स खायचे आहेत? बरं बरं मागू थांब. चाव बघा सूप कशी खाते, सूप कशी खाते चाव. तिखट लागते तरी खाते, गरम लागते.
chinese मागवले, चावचं खाणे बघा. chinese चालू, chinese खाणे चालू. हे चावड्या, चावड्या, चाऊ.
बघू काय
ए, काय घेतलंय? दोन दोन पिणार? हा, दोन दोन पिणार का? चल. मासे भेटले नाही म्हणून मटण घ्यायला आलो बघा मित्रांनो. मटण घेतलं मस्त, जाऊ दे म्हटलं आता काय करू. ठीक आहे, काय करू, मासेच भेटा ना. काय होते? पू केली शिमी कितीने पू केलं. तर मित्रांनो, आले बघा आता घरी. मस्त आज मटण वगैरे घेऊन आलोय आम्ही. मस्त बाहेर chinese खाऊन आलो. होय चावडे, chinese चाललंय. होय चावडे, हां, काय खाल्लं तू? आणलं बघा चहा आमच्यासाठी. ठेव इथं.
ते दोन बाटल्या कुठे?
आम्ही काय, ए थांब.
सांडलं.
काळा चहा पित नाही. ए अरे, ह्याला का कपडे बिपडे काय घ्यायला मारू का धरून मी? हा, सकाळ धरणं उघडे, सकाळ धरणं.
नाटकी कशी कर ते बघा तिकडं.
बघा ही नाटकी, नाटकी कशी. केस धुतल्यात ना आता मम्मीने. मम्मी अशी बांधते केस धुतल्यावर. हा, सगळं पाणी सांडवलं बघा. मग अशी तिने चहा सांडवला आणि आमच्या चावने आता पाणी सांडवलं. तुला कळत नाही का रे? ती कपडे घाल की. हा.
क्लिप लावायची ना.
अरे, क्लिप लावायचं त्याला. आता मी ना फटके देणार बघ धरून. अरे, कपडे घाल चावड्या, तू लहान आहे का आता?
बघा क्लिप बघा.
हा.
क्लिप बघा केसाचं.
बघू की असं क्लिप दाखव. हा, मम्मी आहे ना ती.
मी काम करते.
तर मित्रांनो,
हे पिल्लू, चहा बिस्किट खायचं का?
आता चहा पिऊन मस्त ड्युटीवर जायचं बघा. संध्याकाळीच यायचं आता. आता संध्याकाळी चाललो, सकाळीच पहाटे यायचं आता मस्त. रविवार संध्याकाळी ऑर्डर नसतात. जाऊ म्हटलं संध्याकाळी हे करता येईल, जाता येईल म्हटलं. झोप काय झाली नाही बघा, लाईट लय त्रास दिला. तर मित्रांनो, चला आता व्हिडिओ थांबू, व्हिडिओ करतो एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय, भेटू पुढच्या Vlogमध्ये. बाय.